मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. एका महत्त्वाच्या विषयावर आज आपण लाईव्ह करणार आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न नेमका कसा सुटला, समाजाला खरंच आरक्षण मिळालं का आणि छगन भुजबळ यांनी या आरक्षणाला का विरोध केलाय, हेच या लाईव्हमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे जास्तीत जास्त मराठा बांधवांनी या या लाईव्हमध्ये कमेंट करायचे आहेत, जास्तीत जास्त लाईक मिळाले पाहिजेत, कारण या लाईव्हच्या माध्यमातून खूप महत्त्वाची माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. प्रत्येक बांधवाला माझी कळकळीची नम्रतेची विनंती आहे, जास्तीत जास्त लाईव्ह लाईव्हमध्ये कमेंट करायच्या आहेत. जे जे मराठा बांधव लाईव्ह पाहतील त्या प्रत्येकाची कमेंट या लाईव्हमध्ये मिळाली पाहिजे, कारण मराठा आरक्षणाचा हा जो लढा आहे या लढ्याच्या बाबतीत खूप महत्त्वाची बातमी, खूप महत्त्वाची माहिती मी तुम्हाला देणार आहे. दोन सप्टेंबर रोजी मराठा आरक्षणाचा लढा संपला, त्या ठिकाणी विजय मिळाला आणि गुलाल उधळत प्रत्येक मराठा बांधव हा मुंबईहून गावाकडे आला. पण नंतर अनेकांनी यामध्ये असं आपली भावना व्यक्त केली, मराठा समाजाची फसवणूक झाली, पुन्हा एकदा वाशीमध्ये ज्या पद्धतीनं सरकारनं फसवलं त्याच पद्धतीने यामध्ये आता देखील फसवणूक झाली. तर नेमकं काय झालं या सगळ्या गोष्टी, या सगळ्याच घटनांची चर्चा आपण या लाईव्हच्या माध्यमातून करणार आहोत. जास्तीत जास्त बांधवांनी या लाईव्हमध्ये सहभागी व्हायचं आहे आणि ज्या ज्या मराठा बांधवांना या लाईव्हमध्ये आपली मतं मांडायची आहेत त्यांनी देखील कमेंटमध्ये आपली भूमिका सांगायची आहे. जास्तीत जास्त मावळे या ठिकाणी लाईक आणि कमेंट करायचे आहे. प्रत्येक मराठा मावळ्याला माझी विनंती आहे, आपण या चर्चेमध्ये सहभागी व्हायचं आहे. आणि त्यानंतर नेमकं काय झालं, नेमकं आरक्षणाचं नेमकं पुढे काय झालंय, छगन भुजबळ काय विरोध करतायत, कोणत्या गोष्टीला त्यांचा विरोध आहे, हेच आपण या लाईव्हमध्ये या चर्चेच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छगन भुजबळ मराठा समाजाला दोन सप्टेंबर रोजी आरक्षण मिळालं, त्यानंतर मनोज जरांगे यांनी उपोषण सोडलं आणि ते परत मुंबईहून आपल्या समाज बांधवांसह माघारी आले. मात्र त्यानंतर अनेक जण म्हटले, अनेकांनी सांगितलं की समाजाची फसवणूक झाली, समाजाला आरक्षण मिळालं नाही, समाजाला आरक्षणाचा लाभ घेणार घे घेता येणार नाही. पण या सगळ्या गोष्टीत आज आपण छगन भुजबळ यांनी नेमका काय विरोध केला हे जाणून घेणार आहोत. यावरूनच तुम्हाला समजेल, यावरूनच तुमच्या लक्षात येईल की मराठा समाजाला आरक्षण मिळालंय की समाजाची फसवणूक झाली.
छगन भुजबळ यांनी काय म्हटलंय ऐका. मराठा आरक्षणाचा शासन निर्णय रद्द करा, छगन भुजबळ यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. जी आरमधील शब्दांवर आक्षेप. केवळ शपथपत्रांच्या आधारे जातीचा निर्णय घेण्याचा नियम भारतात कुठेही मान्य नसल्याने आरक्षणाच्या संविधानिक विषयामध्ये राज्य सरकारने शपथपत्रांचा आधार घेणे योग्य नाही. त्यामुळे मराठा आरक्षणासंदर्भात राज्य सरकारने जो शासन निर्णय काढलाय तो रद्द करावा किंवा त्यातील संदिग्धता दूर करावी, अशी मागणी महात्मा फुले समता परिषदेचे अध्यक्ष व अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी मंगळवारी केली. या संदर्भात आपल्या मागणीचे पत्र त्यांनी देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे दिले. मराठा आरक्षणाच्या मागणीवर आंदोलक मनोज जरांगे यांनी मुंबईत उपोषण सुरू केल्यानंतर राज्य सरकारने त्यांच्या अनेक मागण्या मान्य करत मराठा समाजाला कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी हे प्रमाणपत्र देण्यासाठी दोन सप्टेंबर रोजी शासन निर्णय जारी केला. यावरून नाराज झालेले छगन भुजबळ यांनी मंगळवारी मंत्रालयात झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मुख्यमंत्र्यांना पत्र देताना आपली भूमिका स्पष्ट केली. या शासन निर्णयामध्ये अनेक शब्दांवर ओबीसी संघटनांचा आक्षेप आहे. या शासन निर्णयामधील काही शब्दांमुळे सरसकट मराठा समाज हा ओबीसीमध्ये येऊ शकतो. या शासन निर्णयामधील काही शब्दांमुळे सरसकट मराठा समाज ओबीसीमध्ये येऊ शकतो, अशी भीती छगन भुजबळ आणि ओबीसी संघटनांनी व्यक्त केली. त्यामुळे या निर्णयाबाबत स्पष्टता द्यावी किंवा हा निर्णय रद्द करावा, अशी मागणी छगन भुजबळ यांनी केली. मराठा आरक्षणासंदर्भात माध्यमे, वर्तमानपत्रे तसेच तत्कालीन परिस्थिती पाहता शासन निर्णय घाईघाईत, दबावाखाली आणि मंत्रिमंडळासमोर न ठेवता हरकती आणि सूचना मागवल्याशिवाय तसेच राज्यातील इतर मागासवर्गीय समाजाच्या विरोधाकडे दुर्लक्ष करून जारी कर केल्याचे दिसते, असे भुज भुजबळ यांनी म्हटलंय. ओबीसी आरक्षणामध्ये सध्या राज्यातील साडेतीनशेहून अधिक जाती आहेत. राज्य सरकारने काढलेला शासन निर्णय हा सर्व जातींच्या हक्कांवर गदा येऊ शकतो आणि त्यामुळे त्यामध्ये आवश्यक ती दुरुस्ती करावी, आणि ओबीसींवर अन्याय होईल असे शब्द त्यातून काढावेत. शासन निर्णयामध्ये नातेसंबंध हा शब्द वापरलाय, मात्र महाराष्ट्राच्या अधिनियमामध्ये नातेवाईक हा शब्द याची व्याख्या स्पष्ट करण्यात आली आहे. नातेसंबंध हा शब्द अतिशय अस्पष्ट असून त्यात पितृकुळ, मातृकुळ, दत्तक इत्यादी सर्वांचा समावेश होऊ शकतो. त्यामुळे दूरच्या शेकडो लोकांना, नातेवाईकांना याचा लाभ मिळेल, त्यामुळे गोरगरीब ओबीसी समाजावर अन्याय होईल, असं छगन भुजबळ यांनी म्हटलंय. मराठा समाजाला आरक्षण मिळालंय हेच या पत्राच्या माध्यमातून स्पष्ट होतंय. कारण जर मराठा आरक्षणाचा हा जी आर शासनानं पारित केल्यानंतर त्यामध्ये काही त्रुटी असत्या, चुक चुका असत्या किंवा शा समाजाची फसवणूक झाली असती तर छगन भुजबळ यांनी या जी आरला विरोध केला नसता. छगन भुजबळ यांनी या जी आरमध्ये सुधारणा करण्याची मागणी केली नसती. याचमुळे असं स्पष्टपणे दिसून येतंय, मराठा समाजाला आरक्षणाचा जो लढा होता तो समाजाने जिंकला. समाजाची जी मागणी होती ती मान्य झाली. समाजानं मागितलेल्या सगळ्या गोष्टी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये ज्या ज्या गोष्टी मागण्यात आल्या त्या त्या सरकारने मान्य केल्या. फक्त आता समाजाच्या वतीनं हे आरक्षण टिकवण्यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत. समाजाच्या वतीनं सरकारवर दबाव वाढवला गेला पाहिजे. समाजानं जर सरकारवर दबाव आणला तर कदाचित हा निर्णय किंवा छगन भुजबळ यांनी केलेली मागणी याच्या विरोधात समाजाची, मराठा समाजाची समाजाचा जो दबाव वाढेल त्यानुसार सरकार हा निर्णय पूर्ववत ठेवेल, यामध्ये कोणताही बदल करणार नाही असं येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. त्याचबरोबर छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस यांना मनोज जरांगे पाटील यांनी इशारा दिलाय, जर सरकारने या जी आरमध्ये हेराफेरी केली किंवा बदल करण्याचा प्रयत्न केला तर कुणालाही रस्त्यावर फिरून देणार नाही, असा थेट इशाराच मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. आजच्या या लाईव्हमध्ये एवढंच. ही खूप महत्त्वाचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवणे गरजेचं होतं म्हणून ती पोहोचवण्यात आली. धन्यवाद.